मुदतवाढी देऊन देखील केलं नाही. आणि म्हणून माझी मागणी आहे की या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करावं आणि उर्वरित आता वाढीव खर्च होतोय तो साधारणतः 20 कोटीचा आहे, त्वरित त्या 20 कोटीला मंजुरी देऊन पुढे नवीन टेंडर काढून सासवड नगरपालिकेचा हा टप्पा क्रमांक 1 पूर्ण करावा. दुसरं महत्वाचं की टप्पा क्रमांक 2चं 82 कोटीचा मंत्री महोदय प्रस्ताव तयार झालेला आहे, मान्यता, तांत्रिक मान्यता मिळालेली आहे, तो देखील प्रस्ताव त्वरित मागून आपण याच्यावर विचार करून त्याला प्रशासकीय मान्यता आणि प्राधान्याने निधी देणार का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो की पुण्याचा नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पुरंदरला येतं. 3-3 किलोमीटर अंतर आहे दोन्ही शहरांचं एअरपोर्ट पासून. नवीन पुणे जसं नवी पुणे मुंबई नवी मुंबई, तसं उद्याचं फुरसुंगी, देवाचीवाडी, सासवड, जेजुरी आणि एअरपोर्ट मिळून नवीन पुणे महानगरपालिका ही होणार आहे. आणि म्हणून निश्चितपणे या 82 कोटीच्या योजनेला देखील त्वरित मंजुरी द्यावी अशा प्रकारची एक माझी मागणी आहे. तिसरं महत्वाचं हे आहे की करा नदीमध्ये हे संपूर्ण सासवडचं सुवेरेज वगैरे जात आहे, करा पवित्र नदी दूषित होते आहे, सगळ्या पाणी पुरवठा योजना गावागावच्या त्याच्यावर आहेत, नाझरे धरणावरून बारामतीच्या मोठ्या मोठ्या शहरांच्या योजना त्याच्यावरून आहेत. आणि म्हणून हे 82 कोटीचा जो दुसरा जो टप्पा आहे तो देखील अतिशय अर्जन्सीने करणे गरजेचं आहे. मंत्री महोदय, NGTने 25 लाखाचा दंड करा नदीत असं तुम्ही स्वेरेज सोडताय आणि 25 लाखाचा दंड सासवड नगरपालिकेला केला होता, तरी तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी त्याच्यावर लक्ष न दिल्यामुळे हा प्रश्न उद्भवला आहे. आणि म्हणून या तिन्ही योजना, जेजुरीचा पहिला टप्पा हा साधारणतः 72 कोटी याला मंजुरी देणे, सासवडचा 20 कोटीचा अधिकचा टप्पा मंजूर करून नवीन टेंडर काढणे आणि टप्पा क्रमांक 2 जो 82 कोटीचा आहे त्या तिन्ही याला शासनाने त्वरित युद्ध पातळीवर सर्व प्रस्ताव मागून त्यांना नगरोत्थान योजनेतून प्राधान्याने त्वरित पैसे देण्यासाठीचं आश्वासन द्यावं अशी विनंती. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विजय बापूंनी सासवड जेजुरीच्या संदर्भावरती जी लक्षवेधी इथं मांडली, त्याच्यामध्ये टप्पा 1 आणि टप्पा 2 मध्ये जी आपली सासवडची कामं होत आहेत त्याच्यातला टप्पा 1 जो सन्माननीय सदस्यांनी सांगितले की हे कधी मंजूर झालं ती तारीख आता मी सांगत नाही, परंतु ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे हे काम होऊ शकलं नाही. सन्माननीय सदस्यांना मी आश्वस्त करू इच्छितो की त्या ठेकेदारावर ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची कारवाई ही नक्की केली जाईल आणि त्याला जो लागणारा उर्वरित निधी आहे तो देखील देण्याच्या संदर्भामध्ये शासन नक्की कारवाई करेल. दुसरा टप्पा जो आहे त्याच्यामध्ये सासवड असेल, त्याच्यानंतर जेजुरी असेल, हे देखील दोन, एक 86 कोटीचा आणि एक 82 कोटीचा प्रस्ताव, असे दोन प्रस्ताव आहेत. तर ते प्रस्ताव तातडीनं शासनाकडे सादर करण्याचे देखील आपण निर्देश देऊ आणि ज्यावेळी निधीची उपलब्धता होईल, आवश्यकतेनुसार निधी लागेल त्या योजनेला, ती देखील देण्याची भूमिका शासन घेईल. परंतु या सगळ्या गोष्टी प्रस्तावाच्या लवकर आणण्याच्या सूचना या नगरपालिकेला आणि आपल्या नगरविकास खात्याला दिली जाते. दुसरा, नदीच्या प्रदूषणाच्या बाबतीमधला जो मुद्दा या ठिकाणी विजय बापूंनी सांगितला, त्याच्यावर देखील चांगल्या पद्धतीनं उपाययोजना कशा पद्धतीनं करता येईल त्यासाठी नगरविकास खात्याला सांगितलं जाईल, निर्देश दिले जातील. परंतु याच्यामध्ये नक्की आपल्याला STP करायचा आहे की CETP करायचं आहे याच्यावर देखील आपल्याला चर्चा करावी लागेल आणि या सगळ्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये विजय बापूंच्या समवेत एका बैठकीचं आयोजन केलं जाईल.
धन्यवाद.
महोदय, निधीच्या उपलब्धतेनुसार 156 वर्ष झालेली आहेत, आपल्यासाठी म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि प्राधान्याने याचा विचार करून हा निधी द्यावा अशी विनंती मी मंत्री महोदयांना करतो.
त्यांनी आता सविस्तर सविस्तर उत्तर दिलेलं आहे.
राज्य शासनाने तसं आश्वासन द्यावं.
नक्कीच विजय बापूंच्या मागणीला मान देऊन प्राधान्यानं त्याचा विचार केला जाईल आणि बैठक देखील लावली जाईल.
चला, धन्यवाद. चला, लक्षवेधी क्रमांक 9 ही विभाग पुढे ढकलण्याची विनंती केलेली आहे. हा, त्यामुळे आता पुढे ढकलण्याची. चला, आता पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 10, श्री नारायण कुचे.
लक्षवेधी क्रमांक 10.
वितरित केलं.
अध्यक्ष महोदय, आपलं सरकार कामगार असेल, मजूर असेल, त्याच्या पाठीशी कायम उभं राहतं. आपण सरकार आलंय, कामगार मेळावे घेतोय, रोजगार मेळावे घेतोय. काही कामगाराला आपण मजुराला भांडे असेल, संसार उपयोगी प्रत्येक गोष्ट आपण काय चाललंय या लक्षवेधीच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय आपल्यातर्फे सरकारला आणि मंत्री महोदय निदर्शनास आणून देतो की आपल्याकडं माथाडी छत्रपती संभाजीराजे माथाडी कामगार व असुरक्षित कामगार मंडळाची स्थापना 1992ला झाली. महाराष्ट्र माथाडी हमाल व इतर श्रमजीवी कामगार हा अधिनियम 1969चा कायदा आहे आणि माथाडी कामगाराला नोंदणी करायचा अधिकार. नोंदणी केली काय, नोंदणीचा काय प्रकार झालाय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाला सांगतो, Perkin company India private limited company, या कंपनीमध्ये काही लोकांनी डुप्लिकेट नोंदणी केल्या, कामगार डुप्लिकेट दाखविले आणि करोडो रुपयाचा वर्षाला 3-3 कोटी रुपये डुप्लिकेट उचलण्याचं काम केलं. त्या कंपनीनं दिलं, त्याच्यात अधिकारी, कंपनीचे मॅनेजर, हे सगळ्याचं संगनमत करून केलं. मला अध्यक्ष महोदय या माध्यमातून मी 2-3 फोटो दाखवतो. सत्संग करणाऱ्याच्या पगार उचलेल्या दिव्य मराठीनं बातमी लावली. त्याच्यानंतर ते सत्संग करतात महाराज, ते कामगार दाखवले. हे बघा, सत्संग करणारे महाराज हे, त्यांचं नाव दाखवलं. हे बघा सर, मंत्री महोदय बघा तुम्ही, हे सत्संगवाले कामगार म्हणून दाखवले. हे दुर्दैव आहे. आणि हे सांगायचं तात्पर्य म्हणजे असं जर असेल, 17 कुठले कुठले मजूर कामगार दाखिले माहिती आहे? गाझियाबाद, दिल्ली, मुंबई, म्हणजे छत्रपती संभाजीनगर मध्ये यांचा काही संबंध हा महाराष्ट्र दूरचे जे दिल्ली, गाझियाबाद, मुंबई म्हणजे पर राज्यातले कामगार दाखवून सनी महिन्याला 25 ते 30 लाख रुपये त्यांच्या अकाउंटला जातात. संबंधित काही लोक, त्यांच्यातून मी नावं काही सांगित नाही, पण या कामगार मंडळाचा अध्यक्ष उपायुक्त तो उपाध्यक्ष, त्याचा अध्यक्ष उपायुक्त, त्याच्या मार्फत आणि माथाडी कामगाराचा एक इन्स्पेक्टर, तो 12वी पास आहे, जाधव नावाचा. मला कोणावर हे नाही करायचं. मंत्री महोदयाला आपल्याला विनंती आहे या माध्यमातून की राज्यामधली जेवढी MIDC मधल्या, आमच्या जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कनेक्टिव्हिटी आहे दोन्हीची, ह्या सर्वांचे कामगार माथाडीचे सर्वांची चौकशी करणार का? जेवढे निर्णीत आहेत तेवढे. मग आता त्याला ते तर झालं राज्यात, पण चंद्रा MIDC Perkin India company अंतर्गत आर्थिक गैरव्यवहार झाला, कोणाच्या अधिकारात झाला, त्यावेळेस तत्कालीन उपायुक्त आणि त्या मंडळाचा अध्यक्ष कोण होता त्याची आपण चौकशी करणार का आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करणार का? पर्किन इंडिया कंपनी बोगस माथाडी कामगारची ऑनलाईन पद्धतीने जे पगार घेत करण्यात आले, पोलीस पडताळणीमुळं ते समोर आले, पण दुर्दैवाने काही मिली भगत असल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार का? त्याचप्रमाणे माथाडी मंडळातील असक्षम 12वी पास होत कनिष्ठ लिपिक आणि तो MIDCचा निरीक्षक आहे, त्याच्यावर आपण त्याला ताबडतोब निलंबन करणार का? दुसरा, सदर पर्किन इंडिया कंपनी आता माथाडी आदी यांच्या मार्फत सदर पर्किन्स कंपनी अंतर्गत परराज्यातील व्यक्तीचे शेकडो करोडो रुपयाचा आर्थिक भ्रष्टाचार झाला असून असे प्रकार पुन्हा घडू नये याकरता आपण काय उपाययोजना करणार अशी माझी विनंती, नम्रपणे विनंती आहे.
चला उत्तर घ्या.
फक्त पर्किन्सचाच विषय नव्हे तर अजून 2-4 कंपन्या आहेत शेंद्रा जालन्यातल्या प्रायव्हेट लिमिटेड NLMK company असन, व्हेरात असन, डिलिव्हरी कुरिअर असन, NST company असन, कोडा असन, ह्या सगळ्याकडे बोगस. मी म्हणतो या सगळ्याची चौकशी आपण करणार का? ही माझे 5 प्रश्न आपण इथे उत्तर द्या.
माननीय मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य नारायणभाऊ कुचे यांनी हा जो प्रश्न उपस्थित केला आहे यामध्ये संभाजीनगर येथे पर्किन्स कंपनीमध्ये संदर्भित माथाडी कामगार याच्याबद्दल हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यामध्ये 17 कामगारांबद्दल संबंधित आपले आमदार साहेबांनी आक्षेप घेतला. यामध्ये आम्ही ऑलरेडी एक कमिटी स्थापन केलेली आहे. त्या कमिटीचा अहवाल यायचा बाकी आहे. कमिटीच्या माध्यमातून त्या सर्व या विषयाची चौकशी करणं सुरू आहे आणि निश्चित यामध्ये कोणीही दोषी आढळत असेल तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. कोणालाही पाठीशी घातल्या जाणार नाही. जसं नारायणभाऊ कुचेंनी सांगितलं की असं बऱ्याच कंपन्यांमध्ये आढळून येते, तर सर्व म्हणजे आम्ही ॲक्च्युली पूर्ण संभाजीनगरमधील जी MIDC आहे यामधील सर्व कंपन्यांचा आम्ही एक ड्राईव्ह घेणार आहे. या ड्राईव्हमध्ये असं जर बोगस नोंदीत कामगार काम करताना आढळले तर त्या कामगारांवरही कारवाई होईल. म्हणजे बोगस नोंदणी जी झाली यामध्ये जर बोगस नोंदणी करताना अधिकाऱ्यांचा समावेश आढळला तर संदर्भित निरीक्षक असो किंवा कोण आहे ते जर दोषी आढळले त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल. आणि आपण जसं सांगितलंय तसं संपूर्ण MIDCचा आम्ही एक जॉईंट ड्राईव्ह घेऊ, त्याच्यामध्ये जे निष्कर्ष येतील त्याप्रमाणे कारवाई करू.
महोदय, मंत्री महोदयांनी पॉझिटिव्ह उत्तर दिलं. माझं हेच म्हणणं आहे, यास्मीन मुस्तफा शेख आणि मुस्तफा नजीर शेख हे डुप्लिकेट आहे. ओथर्स बी आहे, दोन्ही कंपन्यातून पगार उचलतात. यांच्यावर आणि अधिकाऱ्यावर याची चौकशी झाली पाहिजे. आणि यांच्यावर बघा, आमचं कोणाविषयी राघव सुनील शर्मा हा धार्मिक सत्संगवाला आहे. मी नावं पेशवीत आणले त्यांचे, पण वेळ कमी असल्यामुळे आपल्याला बऱ्याच लक्षवेधी घ्यायचे आहे. म्हणून माझं म्हणणं आहे, पर्सनल ह्या गोष्टीमध्ये स्वतः लक्ष घालून 15 दिवसाच्या आत त्याच्यावर कारवाई करणार का आणि याच्यावर गुन्हे दाखल करणार का? तुम्ही गुन्हे दाखल म्हटलंच नाही मंत्री महोदय, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
मंत्री महोदय.
संबंधित मुस्ताक यासीन मुस्ताक शेख, मुस्ताक नाझीर शेख हे त्या माथाडी मंडळामध्ये नोंदणीत कामगार आहेत आणि आपण जो विषय मांडला आहे तर निश्चित यामध्ये 17 पैकी जवळजवळ 11 कामगारांनी राजीनामे दिले आहेत. आणि आपण जे म्हणताय तो सत्संग करणारा जो व्यक्ती आहे, जो राजीनामा दिलेला व्यक्ती आहे, तो त्याचा सुद्धा राजीनामा प्राप्त झालेला आहे. पण तो सत्संग करतो की नाही, तो कामगार असताना त्यांनी जेव्हा पगार उचलला, त्यांनी जेव्हा तो काम करतो असं दाखवलं, त्याच दरम्यान तो तिकडे सत्संग करत होता का, या सगळ्या गोष्टी आम्ही सध्या तपासतोय आणि तो दोषी आढळला तर निश्चित सगळ्यांवर गुन्हे दाखल करण्यात येतील. अधिकारी सुद्धा दोषी आढळले तर त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात येतील.
चला थोडक्यात.
मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, सोलापूर जिल्ह्यातील सर्व शासकीय गोदामातील नोंदणीकृत माथाडी कामगार यांना दरमहा प्रचलित हमाली व लेवी रक्कम माथाडी महामंडळाला मुदतीत जमा होणे, त्या ठिकाणी यासाठी तरतुदीनुसार दर महिन्याच्या 5 तारखेला ती ऑनलाईन पद्धतीने जमा होणं आवश्यक आहे, परंतु ती होताना दिसत नाही. 2000 डिसेंबर 19 पासून मे 2025 पर्यंत प्रलंबित आहे, तर ती त्या ठिकाणी कधीपर्यंत जमा होईल?
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जरी स्कोपच्या बाहेरचा असला तरी हा व्यापक प्रश्न आहे, संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. आणि सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडला खरोखर हा ज्वलंत प्रश्न आहे, कारण बऱ्याच माथाडी मंडळांचे राज्यातले हे जे पेमेंट आहे ते बाकी आहे आणि या संदर्भात पुरवठा विभागासोबत एक जॉईंट बैठक लावून त्याच्यातून मार्ग काढण्यात येईल.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता भरेल.